आमच्या न्यू सोसायटीमध्ये गणपती फेस्टिवलसाठी विविध गुणदर्शनाचा कार्यक्रम आयोजित केला होता. तर त्यामध्येच मी आणि काव्या आम्ही छत्रपती शिवाजी महाराज आणि जिजाऊ आईसाहेब यांचं नाट्य सादर केलं होतं. तर आम्ही असे काही तयार झालो होतो. तर आमचा लुक कसा वाटला आहे आणि मी पुढं video अटॅच केला आहे आम्ही कसं ॲक्ट सादर केलं ते. तर video कसा वाटला ते पण मला कमेंटमध्ये नक्की कळवा.
सांगा ना.
तुम्हाला गोष्ट ऐकायची आहे का शिवबा? बरं, आम्ही तुम्हाला एक गोष्ट सांगतो. तर ही कथा आहे महाभारतातील द्रौपदीची. तुम्हाला अगोदरच आम्ही सांगितलं होतं की द्रौपदी महाभारतातील कोण आहे. तर द्रौपदी ही पांडवांची पत्नी आणि भगवान श्रीकृष्णाची बहीण होती. एकदा पांडवांनी जुगारामध्ये द्रौपदीला हरले आणि तेव्हा कौरवांनी तिला सभेत फरफटतच आणले आणि दुशासनाने आदेश दिला, सॉरी, दुर्योधनाने दुशासनाला आदेश दिला की तिचे वस्त्रहरण करा आणि त्या आदेशानुसार लगेच दुशासनाने तिचे वस्त्रहरण करायला सुरुवात केली. तेव्हा द्रौपदीने भगवान श्रीकृष्णाचा धावा केला आणि धावा केल्यानंतर भगवान श्रीकृष्णाने तिची हाक ऐकली आणि तिला मध्ये धावून आले. तेव्हा तिच्या अंगावरची वस्त्र संपतच नव्हती, एकामागून एक एक वस्त्र येतच होती आणि शेवटी भगवान श्रीकृष्णाने तिला पितांबर नेसून तिची लाज राखली. तर शिवबा, ही आहे आपली हिंदू संस्कृती, जी परस्त्रीला माता आणि भगिनीचा सन्मान देते आणि स्त्रीचा आदर करते. झोप लागली वाटतं शिवबांना.
मुजरा साहेब, काय झालं? ते गणपतीने काय बोलवलं आणि तुम्ही अस्वस्थ पण दिसताय.
या राजे, आम्ही तुमचीच वाट पाहत होतो. तुम्हाला काहीतरी दाखवायचं आहे. असे या पारावरती उभे राहा म्हणजे तुम्हाला दिसेल. आणि इथून दूरपर्यंत बघा, तुम्हाला काय दिसत आहे.
सगळीकडे बेची लाल झालेली शेती दिसते साहेब.
अजून तुम्हाला काहीच दिसत नाही शिवबा?
नाही.
चला आमच्यासोबत, आम्ही तुम्हाला दाखवतो. तुमच्या पायाखाली पहा शिवबा, काय दिसत आहे, जरा जपून.
फुटलेल्या बंगल्याच्या काचे दिसत आहे साहेब.
हो शिवबा, या मुघलांनी केवळ आपली संपत्तीच लुटली नाही तर आपल्या अब्रूवरही घाला घातला आहे. आपल्या राज्यातील स्त्रिया सुरक्षित नाहीत शिवबा. मला तर याचा नुसता संताप आलाय.
धीर धरा आई साहेब, तुमच्या हा शिवबा ह्या मोगलांना अद्दल घडवणारच.
हीच अपेक्षा आहे राजे तुमच्याकडून. आम्ही धन्य झालो तुमच्यासारख्या पुत्राला जन्म देऊन.
आशीर्वाद असू द्या.
आम्ही राजे आहोत ते केवळ तुमच्यामुळे. जर शोभा राजे घालायचे असतील तर घरोघरी जिजाऊ जन्माला आली पाहिजे.
जय भवानी, जय शिवाजी.
हर हर महादेव. जय जिजाऊ, जय शिवराय.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. Thank you.